नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारमधील तूर मार्केट रेट. तूरचा आजचा बाजारभाव काय आहे हे आपण महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणचे बाजारभाव बघणार आहोत. बघा, तुरीला आज सर्वात जास्त उच्चांकी बाजारभाव मिळाला आहे अकरा हजार. तर तो कोणत्या मार्केटमध्ये मिळालेला आहे हे आपण बघणार आहोत. त्याचबरोबर महाराष्ट्रातील जे काही महत्त्वाचे मार्केट आहे, अमरावती असेल, मलकापूर असेल, नागपूर असेल, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, हिंगोली असेल, या सर्व महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव आपण बघणार आहोत. तुरीच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली आहे. आज महाराष्ट्रात जी काही काळी तूर आहे या काळ्या तुरीला अकरा हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव बार्शी वैराग या मार्केटमध्ये मिळाला आहे. तर लाल तूर जी आहे सात हजार, साडेसात हजार, आठ हजार रुपयेपर्यंत आहे. बघूया महत्त्वाच्या मार्केटमधील बाजारभाव. कारंजा पंधराशे पन्नास क्विंटल आवक आली आहे, सहा हजार पाचशे ते सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. सर्वसाधारण दर जो आहे सहा हजार नऊशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजारपेठ जी आहे करमाळा, सातशे तीन क्विंटल आवक आली आहे, सहा हजार सातशे ते सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव करमाळा या शहरामध्ये आहे. करमाळामध्ये पांढरी तुरीची आवक सर्वात जास्त असते. त्यानंतर पुढील महत्त्वाचं मार्केट जे आहे याच्यामध्ये आज मलकापूर आठशे पंच्याऐंशी क्विंटल आवक आली आहे, सहा हजार चारशे ते सात हजार चारशे रुपये. सरासरी बाजारभाव सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल आहे. सर्वात जास्त बाजारभाव सात हजार पाचशे रुपये. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे बार्शी वैराग दोन क्विंटल आवक आली आहे, अकरा हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव हा उच्चांकी दर काळ्या तुरीला आजच्या मितीला बार्शी वैराग या ठिकाणी महाराष्ट्रातील सर्वोत्तम बाजारभाव मिळालेला आहे. त्यानंतर पुढील बाजारभाव जे आहे अमरावती पस्तीसशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल आवक आली आहे, सहा हजार आठशे ते सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. सरासरी बाजारभाव जो आहे अमरावतीमध्ये सात हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे कर्जत, महाराष्ट्रातील कर्जत या ठिकाणी तेराशे बत्तीस क्विंटल तुरीची आवक आलेली आहे, सहा हजार आठशे ते सात हजार तीनशे रुपये सरासरी बाजारभाव बघूया आता सविस्तरपणे. भोकर सहा हजार सहाशे, कारंजा सात दोनशे, मुरुम सात हजार, बार्शी बैराग अकरा अकरा हजार, सोलापूर सात हजार, अकोला सात हजार दोनशे, अमरावती सात तीनशे, धुळे सहा चारशे, यवतमाळ सात हजार, चिखली सात दोनशे, जिंतूर सहा आठशे, दुधनी सात शंभर, सिंधी सेलू सहा हजार आठशे, आष्टी कारंजा सहा हजार सहाशे, सेनगाव सहा आठशे, उमरगा सात दोनशे, मुखेड सात दोनशे, दौंड पाटस पाच पाचशे, नांदगाव सात हजार, मेहकर सात हजार, गंगाखेड सात शंभर, परतूर सहा आठशे, सावनेर सात हजार शंभर, दिग्रस सात हजार शंभर, तसेच गंगापूर सहा आठशे, कर्जत सात तीनशे, देऊळगाव राजा सहा आठशे, परतूर सहा आठशे, शेवगाव सहा आठशे, बीड सहा हजार नऊशे, बार्शी वैराग सहा नऊशे, काटोल सहा नऊशे, दुधनी सात शंभर, सिंधी सेलू सहा हजार आठशे आणि सेनगाव सहा हजार आठशे. महाराष्ट्रातील सरासरी विचार जर केला तर जी काय लाल तूर आहे ही सहा हजार आठशे ते सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल बाजारभावाने जात आहे. येत्या काही दिवसात याच्यामध्ये वाढ होणार आहे, कारण तुरीची आवक जर बघितली ठराविक मार्केट सोडता बाकी सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणात घटलेली आहे. आणि जी काही ताळी काळी तूर आहे हिला विक्रमी बाजारभाव मिळत आहे, कारण काळ्या तुरीचा मार्केटमध्ये शॉर्टेज होत आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील लेटेस्ट तूर बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव, त्याचबरोबर कांदा बाजारभाव बघण्यासाठी आमच्या किसान मित्र चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा व आपल्या परिसरात आजच्या मितीला तुरीला काय मार्केट रेट आहे हे आम्हाला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.